वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर गर्भपात प्रकरणातील आरोपीला पकडण्यात पोलिसांना अखेर यश. वेळापूर गर्भपात प्रकरणात पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळालेल्या दांपत्यास 10 दिवसाच्या प्रयत्नानंतर पकडण्यात वेळापूर पोलिसांना आले यश. वेळापूर येथील Anand maternity and surgical nursing home, Doshi ultrasound clinic दवाखान्यात गर्भपात केल्याचा मिळालेल्या माहितीवरून अकलूज येथील उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक मुकुंद जामदार व जिल्हा विधी समुपदेशक ॲडव्होकेट रामेश्वरी माने यांच्या पथकाने 10 जून रोजी वेळापूर पोलिसांच्या सहकार्याने दवाखान्याची तपासणी केली होती. तपासणीमध्ये 8 ते 9 गर्भपात, गर्भपातासाठी लागणारी औषधे, संशय निर्माण होणारी वेगळी कागदपत्रे जप्त करून वेळापूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी जाण्यावेळी वेळापूर पोलीस स्टेशनमधून डॉक्टर आनंद जोशी व दवाखान्यामध्ये महिला कॉन्स्टेबल यांची नजर असताना डॉक्टर जयश्री दोशी संशयितरित्या एकाच वेळेस पळून जाण्यास यशस्वी झालेल्या डॉक्टर पती-पत्नी यांना आज कर्नाटकामधील बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी तालुक्यातील स्तवनिधी येथील ब्रह्मचारी आश्रमातून वेळापूर पोलिसांच्या तपास पथकातील police head constable Bhagwat Jhol, police head constable Laxman Pingale, police Naik Dattatray Kharat, police शिपाई अमोल वाघमोडे, महिला कॉन्स्टेबल अश्विनी पवार यांनी ताब्यात घेतले. जनता न्यूजसाठी कृष्ण लावंड, अकलूज.